गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज प्रकट दिन दिनांक 20/2/2025 रोजी शहरातील विविध मंदिरात उत्साहाने साजरा होत आहे. त्याचप्रमाणे पोफळेनगर काथवाला मंगल कार्यालयाजवळील सटाणा नाका येथील संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज मंदिरात सलग 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम, जसे दिनांक 18/2/2025 मंगळवार रोजी महालक्ष्मी भजनी मंडळातर्फे भजन, नृत्य, फुगडी, तर दिनांक 19/2/2025 रोजी संध्याकाळी 4:30 वाजता सत्संग भजनी मंडळ, सायंकाळी 6 वाजता स्वरप्रिया प्रस्तुत स्वर सोहळा भक्तिगीत, दिनांक 20/2/25 रोजी सायंकाळी 4:30 वाजता नारायणी भजनी मंडळ, तर सायंकाळी 7:30 वाजता भक्ती सुगंध भजनी मंडळातर्फे भजन, त्याचबरोबर तिन्ही दिवशी ज्येष्ठ व श्रेष्ठ हबप कीर्तन, तर दिनांक 20/2/2025 रोजी सकाळी 8 वाजता पालखी व दुपारी 12 वाजता महाआरती व महाप्रसाद वाटप असे विविध सर्व धार्मिक कार्यक्रम असून याचा भाविकांनी अवश्य लाभ घ्यावा असे विजय पोपळे, महेश पोपळे, नितीन पोपळे, पोपळे परिवारतर्फे व गजानन महाराज सर्व भक्तगणांतर्फे आवाहन करण्यात आलेले आहे. आज दिनांक 18/2/2025 रोजी महालक्ष्मी भजनी मंडळाचे भजन, नृत्य, फुगडी असे सुंदर सुंदर क्षण टिपले आहे प्रबंधभूमीने. तर बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मावरे.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, घालू घागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. हे ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. नदीच्या पाण्यावर आली न नदीच्या पाण्यावर आली न, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत. नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला. हे ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. डोळा भरून तुझी मूरत पाहिन, मूरत पाहिन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन, तुला घुंगऱ्या वाहीन, घुंगऱ्या वाहीन, तुझा भंडारा खाईन. दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. ललाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
नारळान वटी मी भरीन, वटी मी भरीन, तुझी सेवा करीन, सेवा करीन, तुझा देवारा धरीन, देवारा धरीन, माझी ओसड भरीन. आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला, आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर लेंगून उघडते मी. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर लेंगून उघडते मी दार.
तुले कसान भरिलं तुले नारायण भरिलं तुले कसान भरिलं तुले नारायण भरिलं. कान मलाल मलाल माय म्हणी कान मलाल मलाल, कान मलाल मलाल माय म्हणी कान मलाल मलाल, तुले कसान भरिलं तुले मोत्यान भरिलं कान मलाल मलाल, कान मलाल. गुढी पाडवानी गुढी उभार माय तुला जत्राला येऊ माय. गुढी पाडवानी गुढी उभार माय तुला जत्राला गुढी पाडवानी गुढी पाडवानी गुढी उभार वाट वाट मनी मालनले कसान भरिलं ताट ताट मनी मालनले कसान भरिलं ताट ताट मनी मालनले फुलांना भरिलं ताट ताट मनी मालनले. कुंभार मनका फळ फळ नामाय कुंभार मनका फळ फळ नामाय. कोल्हापुरणी लक्ष्मी माता तुले काय भरुनी खोळ खोळ नामाय तुले काय भरुनी खोळ खोळ नामाय. उंबर मनका रोप रोप नामाय उंबर मनका रोप रोप नामाय. उंबर मनका शेंडा शेंडा नामाय उंबर मनका शेंडा शेंडा नामाय. पावागडनी कालिका माता तुले काय लावण झेंडा झेंडा नामाय तुले काय लावण झेंडा झेंडा नामाय. उंबर मनका रोप रोप नामाय उंबर मनका रोप रोप नामाय उंबर मनका रोप रोप. शेगावला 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 मला बाई जायचं शेगावला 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 मला बाई जायचं शेगावला. शेगावाला जाईना देव गजानन पाहिना, शेगावाला जाईना देव गजानन पाहिना. बाबाचे पारायण करायला हो
संस्कार यांमध्ये संस्कारांचे मूल्य हे अधिक असते, कारण संपत्ती असेल तर बिल तयार होते आणि संस्कारांची शिदोरी असली तर आपलं गुडविल तयार होत असतं आणि सुखात असो की दुःखात सर्वजण आपल्याला साथ देत असतात. असंच काही भगवंताच्या या खंडोबा कुठं पण दिसत नाही या गाण्यानं आता आपण सुरू करू झालेली आहे. थोडी शांतता ठेवा, आपापसात बोलू नका. माझ्या सखींनो इकडे बघा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.